हे बघ, ही अशी भाजी एकाच दिवशी करायला काहीच हरकत नाही, खूप छान लागते. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज भाजीला काय करायचे, आधी डाळी भिजत घालून ठेवले होते. म्हटलं आधी डाळी भिजत तर घालू, नंतर बघू काय ते, नाही तर आयत्या वेळेवर जर सुचलं तर मग डाळी भिजत नाहीत. म्हणून बघा मी ह्या डाळी भिजत घातलेल्या. ही सालीची मुगाची डाळ आहे, दाखवते. सालीची मुगाची डाळ आहे, ही साधी मुगाची डाळ आहे, ही मटकीची डाळ आहे आणि ही उडदाची. उडदाची जरा कमी घातली. हे बघा, ह्या वाटीने मी ह्या डाळी भिजत घातल्या होत्या. म्हटलं परत मग लगे डाळी भिजत नाहीत ना, म्हणून आधी डाळी भिजत घातल्या, मग ठरवलं काय करायचं ते. चला तर आपण आता ह्या डाळी वाटून घेऊ. त्याला मी बघा ह्या 4 मिरच्या, लसूण, जिरं आणि मीठ घेतले. ते ह्या डाळींमध्ये वाटणार आहे. जर असे जाडसर डाळी वाटायच्या, वाटून घेते मी. वाटून घेतल्या डाळी ह्या. बघा जरा जाडसर घेतले, अगदी बारीक नाही घेतलं. हळद घालते मी त्यात. तिखट मीठ तर आपण आधीच घातले. तेल ठेवले तापायला, हे मिक्स करून घेते असं चांगलं घेतलं, मिक्स करून घेतलं सगळं. तेल ठेवलं आहे तापायला. बघा तेल तापले. आता आपण ही भजी करायला घेऊ. म्हणजे जसे आपण सांडगे करतो ना तसे सांडगे घालायचे, बारीक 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 बारीक. असे घालून घेते मी बारीक बारीक सांडगे. असे छोटे छोटे सांडगे घालून घेतलेत मी, असे मस्त असे करून घेते मी थोडे.
भाजीपुरते थोडे छोटे छोटे करून घेते मी. मला माहिती आहे, कारण भजी करता करता त्यातली अर्धी भजी फस्त होतातच, त्यासाठी मी वेगळी मोठी करणार आहे दुसरी खायसाठी. ही भाजीसाठी छोटे छोटे करून घेते. भाजीपुरती भजी करून घेतली बघा, जशी आपण सांडगे करतो ना तसे सांडगेच आहेत, पण हे ताजे सांडगे आहेत. हे बघा, सेम तशीच चव लागते याची. याची मी भाजी करणार आहे. आणि हे जे बाकीचं ठेवलं आहे ना, मुद्दाम डाळी मी जास्त भिजत घातल्या होत्या, माहिती आहे मला यातली अर्धी भजी संपून जाणार, म्हणून मग मी बघा हे खायला भजी करणार. त्यात मी कांदा घालते, कोथिंबीर घालते आणि ह्याची मी मोठी मोठी भजी करणार आहे खायला. मुलांची सवय असते भजी करायला घेतली की त्यातली अर्धी लगेच फस्त होतात. पापड तळायला घेतली तरी तसंच, मोठी झाली मुलं तरी त्यांना तशी सवय असतेच. म्हणून म्हटलं ही भाजीला जी भजी करते त्याच्यापेक्षा दुसरी अजून जास्तीची खायला करावी, हे बघा, म्हणून मग ही खायला करते मी. चवीला खूप छान लागतात ही मिक्स डाळींची भजी. ही पण भजी करून झाली, ही भाजीची आणि ही खायला केली होती. हे सांडगे जशी करतो ना सेम तशीच. आता आपण भाजी करू. कढईतलं तेल काढून घेतलं सगळं मी, त्यातच घालणार आहे भाजी. लसणाच्या 2-3 पाकळ्या घातल्या, मोहरी घातली, जिरं, कढीपत्ता आणि कांदा घालून घेते. टोमॅटो घालते मी त्यात.
टोमॅटो परतल्यावर मग त्यात मी थोडंसं वाटण घालते. हे वाटणं, भाजीचं वाटण आमचं नेहमीचं. त्यात सगळं असतं, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर वाटलेलं असतं. तिखट घालते मी आता त्यात. हळद, हा गरम मसाला आहे आणि हे तिखट. परतून घ्यायचं चांगलं. पाणी घालते मी आता. आपल्याला किती भाजी करायची त्याप्रमाणे पाणी घालायचं, कारण ही भजी सगळा रस्सा शोषून घेतात. थोडंसं जास्तच घालायचं. चालू करायला उभे राहिले तुम्ही. 2च मिनटं बंद करते मी. मस्त अशी अशी भाजी झाली. मीठ घातलं नाही, मीठ जरा शेवटी घालायचं. मीठ घालते, थोडं कमी घालायचं, कारण आपण भजी करताना मीठ घातलेलं आहे.
No, I'm But I need the assistance.
हो. हे बघा, ही आपली अशी भाजी मस्त तयार झाली. करून बघा, कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Yes.